सांगलीमधील आरक्षण बचाव ओबीसी महाएल्गार सभेदरम्यान ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय हाजी शबीरभाई अन्सारी साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष वसीमभाई नायकवडी यांचे सभेच्या ठिकाणी ओबीसी मेळावा आणि ओबीसीच्या प्रश्नासंदर्भात चर्चा झाली. शबीरभाई अन्सारी साहेब यांच्या ओबीसी संघर्षावर आधारित मंडलनामा हे पुस्तक राज्यातील विविध ओबीसी नेत्यांना भेट म्हणून देण्यात आले. तसेच समस्त मुस्लिम समाज वसीम नायकवडी, सोहेल इनामदार यांच्याकडून ओबीसी बांधवांना केळी वाटप करण्यात आले. यावेळी संघटनेचे वाळवा तालुका अध्यक्ष जावेदभाई मोमीन, मिरज तालुका अध्यक्ष मुजफ्फर सनदी, इरफान बागवान आदी उपस्थित होते.